बोरीवली येथील प्रियदर्शनी शैक्षणिक व सामाजिक विकास मंडळ संचालित सायली डिग्री महाविद्यालयाच्या यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठातील विद्यार्थ्यांसाठी वार्षिक क्रीडा महोत्सवाचे रविवार तेवीस मार्च रोजी आयोजन करण्यात आले होते. सततच्या व्यस्त जीवनातून खेळासाठी विद्यार्थ्यांनी वेळ काढून खो-खो, कबड्डी, बुद्धिबळ, क्रिकेटसारख्या खेळाचे आयोजन करण्यात आले. यात मोठ्या उत्साहाने विद्यार्थ्यांनी खेळाचा आनंद घेतला. याविषयीचा आढावा बोरीवली येथील आमचे प्रतिनिधी राजेंद्र चौधरी यांनी घेतला.
बोरीवली येथील प्रियदर्शनी शैक्षणिक सामाजिक विकास मंडळ यांचा सायली डिग्री कॉलेज तसेच यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठ यांच्या माध्यमातून आज क्रीडा महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठातील विद्यार्थी जे सततच्या जीवनामध्ये व्यस्त असतात, अशा प्रकारच्या विद्यार्थ्यांसाठी हे क्रीडा स्पर्धाचं आयोजन केलं होतं. आयोजक संचालक प्राध्यापक सुभाष शेलार सर आहेत आणि काही विद्यार्थी आहेत, त्यांच्याकडून या क्रीडा स्पर्धेबद्दल माहिती जाणून घेऊया. सर, आपण काय सांगणार या क्रीडा स्पर्धेबद्दल?
नमस्कार, माझं नाव प्राध्यापक सुभाष शेलार. तर सायली कॉलेजमध्ये आज क्रीडा महोत्सव आयोजित करण्यात आला. प्रियदर्शनी शैक्षणिक व सामाजिक विकास मंडळाचे अध्यक्ष माननीय श्री डॉक्टर आशीर्वाद लोखंडे सर यांच्या मार्गदर्शनानुसार हा क्रीडा स्पर्धा आयोजित करण्यात आली. बऱ्याच विद्यार्थ्यांनी याच्यामध्ये खूप सक्रिय सहभाग घेतला. बऱ्याच विद्यार्थ्यांनी आपलं जे बालपणातील जीवन होतं ते या क्रीडा महोत्सवाद्वारे व्यतीत करण्याचा प्रयत्न केला आणि त्यांनी खूप आनंद, कबड्डी स्पर्धा असेल, क्रिकेट स्पर्धा असेल, बॅडमिंटन स्पर्धा, बुद्धिबळ आणि अशा अनेक स्पर्धांचं एक योजनाबद्ध नियोजन करून हा खेळ घेण्यात आला आणि खूप मुलांनी खूप एन्जॉय केला, काहींनी बक्षिसं प्राधान्य केलं. तर सगळ्यांचं मी नक्कीच त्यांचं अभिनंदन करेन.
मॅडम, आपण विद्यार्थी म्हणून या क्रीडा स्पर्धेमध्ये सहभाग घेतला. आजच्या या वयामध्ये विद्यार्थी म्हणून स्पर्धेमध्ये भाग घेताना, खेळ खेळताना कसं वाटलं?
खरं तर आम्हाला खूप जास्त उत्साह झाला. खरं तर म्हणजे मला सायली कॉलेज आणि यशवंतराव मुक्त विद्यापीठ यांचं मला आभार मानायचे आहे, कारण की त्यांनी हा दिवस योजलेला आहे आणि त्या दिवसामुळे प्रत्येक विद्यार्थ्याने त्याचा सुख उपभोग घेतलेला आहे, आनंद घेतलेला आहे आणि अजूनही आम्हाला आनंद होतोय की म्हणजे आमचा उत्साह खूप वाढतच चाललेला आहे. बाकीच्या सर्व विद्यार्थ्यांचा सुद्धा उत्साह एकदम त्रिगुणी असा झालेला आहे. Thank you so much Shelar sir, thank you so much Sayali college आणि यशवंतराव मुक्त विद्यापीठ.
पुढे.
जय जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी.
सायली डिग्री कॉलेज आणि यशवंतराव चव्हाण यांच्यावर मला धन्यवाद वाटतो, कारण की आपण जे खेळ सगळ्या खेळाडूंना आपण जे प्रोत्साहन करतो ते सगळ्यांनी खेळले पाहिजेत. आणि जे आम्ही आता आता आज आम्ही आहोत या कॉलेजमध्ये, उद्या उद्या जे खेळाडू येतील त्यांनी पण असा हा आमचा स्पर्धा खेळले पाहिजे असं मला वाटतं आहे. म्हणून हे खेळ आणि आपले स्पर्धा टिकून ठेवा.
पहिली गोष्ट तर सायली कॉलेज आणि सुभाष सर सरांचे धन्यवाद, कारण त्यांनी हे खेळ आम्हाला खेळायला प्रोत्साहन दिलं. त्याचबरोबर इथे ट्रॉफी, मेडल ठेवून त्या आमचा जो खेळात जो सहभाग घ्यायचा जो आहे तर त्या ते बघून अजून असं वाटतं की नाही, अजून खेळ खेळलं पाहिजे. त्यामुळे thank you सगळ्यांनाच आणि कॉलेजला पण thank you. खूप मजा येते. आमच्या नंतरची जी पण जनरेशन आहे ते आमचे खेळ बघून त्यांना पण असं वाटेल नाही कॉलेजमध्ये जाऊया, खेळ खेळूया आणि आपले खेळ आपल्यालाच पुढे नेले पाहिजेत. Thank you.
अशा पद्धतीने विद्यार्थ्यांच्या विविध कलागुणांना वाव देण्यासाठी आज या क्रीडा स्पर्धा आयोजित करण्यात आला होता. नक्कीच या माध्यमातून विद्यार्थ्यांमध्ये उत्साह निर्माण झालेला आहे आणि भविष्यकाळामध्ये यातून चांगल्या प्रकारचे खेळाडू निर्माण होतील अशा प्रकारची आशा बाळगूया. कॅमेरामन सुचेतन फेगडेसह मी राजेंद्र चौधरी, Bharat चोवीस तास, बोरीवली, मुंबई.